KL Rahul हा भारतीय संघाचा एक ओपनिंग बॅट्समन तर कधी मिडल ऑर्डर बॅट्समन असतो. कधी rohit sharmaच्या, कधी shikhar dhawanच्या तर कधी शुभमन गिलच्या परफॉर्मन्समुळे त्याची बॅटिंग ऑर्डर कायम बदलत राहते. तरीही तो भारतीय संघात आपले स्थान टिकवून आहे. चला तर मग जाणून घेऊया इंडियन बॅट्समन KL Rahul याच्याविषयी. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. KL राहुलचे पूर्ण नाव कन्नूर लोकेश राहुल. 18 एप्रिल 1992 रोजी कर्नाटकातील बेंगलोर येथे आई राजेश्वरी आणि वडील KN लोकेश यांच्या पोटी याचा जन्म झाला. त्याने मंगळुरू येथील NITK English medium स्कूलमधून प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. पुढे त्याने सेंट अलॉयसियस कॉलेज मंगळुरू येथे प्री ग्रॅज्युएशन शिक्षण पूर्ण केले. राहुलचे वडील मंगळूर येथे NITK अर्थात National Institute of Technology Karnataka येथे प्राध्यापक आणि तिथले प्रमुख होते, तर राहुलची आई राजेश्वरी याही मंगळूर येथे विद्यापीठात प्राध्यापक आहेत. KL राहुलचा जन्म एका सभ्य कुटुंबात झाला होता आणि त्याची नेहमीच खेळात करिअर करायची इच्छा होती. KL राहुलने cricket चा सराव केला आणि कर्नाटकच्या लहान वयोगटात असणाऱ्या संघात निवडला गेला. कर्नाटक संघासाठी 14 वर्षाखालील आणि 16 वर्षाखालील संघात त्याने खेळायला सुरुवात केली. नंतर राहुल पुढील शिक्षणासाठी परत बेंगलोरला गेला आणि तेथे त्यांनी जैन विद्यापीठातून कॉमर्स डिग्री मिळवली. cricket च्या आवडीमुळे त्याने केवळ 10 वर्षाचा असताना cricket चे प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली होती आणि त्यानंतर 2 वर्ष बेंगलोर युनायटेड cricket क्लबसाठी तो cricket चे सामने खेळला. कॉलेजच्या काळात अभ्यासासोबतच तो आपली cricket कारकीर्द घडवण्यात रमला होता. 2010-2011च्या मोसमात कर्नाटकसाठी पदार्पण करण्यापूर्वी ICC under 19च्या cricket world कपसाठी भारतीय संघात तो निवडला गेला. तेव्हापासून पुढे राहुलने IPL स्पर्धेसाठी सर्वांचे लक्ष खेचून घेतले आणि 2013मध्ये IPL cricket संघात रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने त्याला 1 कोटीमध्ये खरेदी केले. 2013-2014 या वर्षामध्ये फर्स्ट क्लास cricket मध्ये त्याने 1033 रन्स केल्या, ज्या रन्स त्या वर्षात सर्वात जास्त दुसऱ्या क्रमांकाच्या आणि महत्त्वपूर्ण रन्स होत्या. राहुलने इंडियन प्रीमियर लीगमध्ये किंग्स 11 पंजाब आणि लखनौ सुपर जायंट्स या संघाचे प्रतिनिधित्व केले. लखनौ सुपर जायंट्स या संघाचा तो कर्णधार आहे. इंटरनॅशनल cricket मध्ये तो आपल्या बॅटिंगने कायमच झळकत राहिला. परंतु पुढे तो आणि हार्दिक पांड्या यांनी एका करण जोहरच्या शोमध्ये गेले असताना त्यांनी स्त्रियांबद्दल काही अपशब्द वापरले, म्हणून BCCIने त्यांच्यावर काही काळ cricket खेळण्यावर बंदी आणली. काही दिवसांनी ही बंदी उठवलीही गेली आणि तो पुन्हा कसोटी, वन डे, T20 cricket मध्ये धावा ठोकत राहिला, शतके ठोकत राहिला. तो भारताचा विकेटकीपर म्हणूनही महत्त्वाची भूमिका बजावतो आहे. 23 जानेवारी 2023 रोजी राहुलने लाईफ पार्टनर म्हणून भारतीय अभिनेत्री आणि बॉलिवूड स्टार sunil शेट्टीची मुलगी athiya shetty हिच्याशी लग्न केले.